32 रायगड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विद्यमान खासदार सुनील तटकरे हे महायुतीत सामील झाल्यानंतर बराच ठिकाणचे मुस्लिम मतदार नाराज झाल्याच्या batmya प्रसारित होत्या. त्याचप्रमाणे यावेळी मुस्लिम समाज सुनील तटकरे यांना मतदान करणार नाही असे देखील ऐकावयास येत होते. याबाबत महाड वहूर येथे आयोजित महायुतीच्या जाहीर सभेत आलेल्या बहुसंख्य मुस्लिम मतदार आणि मुख्य पदाधिकाऱ्यांनी यावेळी त्यांची भूमिका जाहीररित्या स्पष्टच केली. अख्तर पठाण, इक्बाल चांदले व अन्य मुस्लिम पदाधिकारी यावेळी काय म्हटले आहेत ते आपण पाहूयात.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमदारांचे फक्त आदेश हेच मानते आणि त्याच्या पलीकडे काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर लोकांना जर असं वाटत असेल का मुस्लिम समाज हा कोणाच्या बाजूला जर असेल तर तो फक्त भरत शेठच्या शब्दाच्या बाजूला आहे आणि भरत शेठ सांगतील तेच करणार आहे. आम्ही छत्रपतींचे मावले आहोत. छत्रपतींच्या 1,30,000 सैन्य होते, त्याच्यातले 60,000 मुस्लिम सैन्य होते. छत्रपतींच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान हा मुस्लिम होता. छत्रपतींना ज्यावेळी आग्र्यातून बाहेर निघायचं होतं त्यावेळी मदारी मेहतर हाही मुसलमान होता. त्याच्यानंतर छत्रपतींना वाघनखे देणारा तोही मुसलमान होता. छत्रपतींचा वकील काजी हैदर तोही मुसलमान होता. छत्रपतींचे गुरु याकूब बाबा हेही मुसलमान होते. हेही कोणाला विसरता कामा नये. आजपर्यंत इतिहास आहे, मुसलमानांनी कधी गद्दारी केली नाही आणि याच्या पुढेही कधी मुसलमान गद्दारी करणार नाही. मुसलमान ज्याच्या पाठीशी ठाम असतो त्याच्या पाठीशी ठाम राहणार आणि महाड तालुक्यातला मुसलमान हा भरतशेठच्या पाठीशी ठाम आहे, त्यांच्याच पाठीशी ठाम राहणार. आणि त्यांचा आदेश जो आहे का आपले आत्ताचे उमेदवार लोकसभेचे सुनीलजी तटकरे यांना मतदान करायचं आहे, त्यांनाच मतदान करणार आणि गावोगावी जाऊन हेच प्रचार करणार आहे का सुनीलजी तटकरे यांना मतदान करायचं आहे. येणाऱ्या 7 तारखेला घड्याळावर बटन दाबायचं आहे आणि मतदान करायचं आहे. इतके दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार साहेब, ही आपण एकत्रित आज निवडणूक लढत असताना पंचायत समिती गणाची ही सभा आहे. प्रत्येक वेळा खाडीपट्टा हा विकासाच्या मागे राहिलेला आहे. गेल्या 15 वर्षात जे सांगतात की आम्ही विकास केलं, त्यांनी 1 लाख रुपयाचं काम देखील एका ग्रामपंचायतीत दाखवायचं आहे. गेल्या 15 वर्षात ते तिथं फिरत नाही आहेत. आणि मुस्लिम समाजाबद्दल नेहमी बोललं जातं की मुस्लिम समाज यावेळी तटकरे साहेबांच्या पाठीशी उभं नाही राहणार आहे. इक्बाल शेठ इथं आहेत, अख्तरभाई आहेत, त्यांच्या साक्षीने मी तुम्हाला वचन देतो की मुस्लिम समाज 100% तटकरे साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या पाठीशी जसा याच्या पुढे होता त्याच्याच पद्धतीने ह्या निवडणुकीत देखील तटकरे साहेबांच्या मागे राहणार आहे. आमदार साहेब, ज्या पद्धतीने तुम्ही आता काम करताय तो खरोखर त्याचं कौतुक आहे. आणि आम्हीही वचन देतो की आता जो लीड असेल त्याच्यापेक्षा किमान 100 मतांनी प्रत्येक गावात लीड तुम्हाला आम्ही द्यायची जबाबदारी घेतो. साहेब, निवडणूक आली की गीते साहेब येतात, आता ते सांगतात बाटलीत बंद करू. 5 वर्ष हे स्वतः बाटलीत बंद असतात. आता येणाऱ्या निवडणुकीत एवढं झाकण आपल्याला जोसात मारायचं आहे की 5 वर्षांनी त्यांची बाटली उघडता कामी नाही.
अदितीताई तटकरे साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आदरणीय भरत शेठ गोगावले साहेबांनी जे लोकांच्या मनामध्ये घर केलेलं आहे, ही जी अफवा आहे की मुस्लिम समाज हा यावेळेस लोकसभेला आदरणीय तटकरे साहेबांना मतदान करणार नाही, परंतु ही अजिबात वस्तुस्थिती नाही. आज या व्यासपीठावर किमान मुस्लिम समाजाचे प्रमुख पदाधिकारी 10 ते 15 लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रचंड संख्येने मतदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जुना काळ गेला, भूल थापा देऊन मुस्लिम समाजाची दिशाभूल करून काहीतरी भीती दाखवून मतदान घ्यायचा आणि या गीते साहेबांना या मुस्लिम समाजाने 5-5 वेळे मतदान केलेलं आहे, परंतु शेठ कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीच्या नव्हे तर इतर कुणबी समाजाच्या व्यक्तीच्या सुद्धा कार्यक्रमाला हा खासदार आलेला नाही. अनेक लोकांनी सांगितलं की गीते साहेबांना शोधावं लागतं, परंतु आदरणीय भरत शेठजी गोगावले साहेब, सन्माननीय तटकरे साहेब, आदितीताई तटकरे आणि विकासजी गोगावले साहेब यांना रात्री 2 वाजता फोन केले तरी तुमच्या हाकेला हो देणारे लोक आहेत. मग आपल्याला खासदार कसा पाहिजे? सन्माननीय तटकरे साहेबांसारखा पाहिजे आणि आमदार सन्माननीय भरत शेठ साहेबांसारखा पाहिजे.
एकच पहिली विनंती राहील मुस्लिम बांधवांना. खरं म्हणजे मुस्लिम बांधवांच्या मनामध्ये जी काही शंका, कुशंका किंवा भीती आहे, जोपर्यंत भरत शेठ तुमच्या सोबत ठामपणे उभा आहे तोपर्यंत कुठल्याही मुस्लिम बांधवांनी काळजी करायचं कारण नाही आहे. हा माझा तुम्हाला एक शब्द आहे. ताई, मगाशी माझे जवळजवळ 20-25 कार्यकर्ते, मेन पदाधिकारी, आमचा अख्तर पठाण असेल, आमचा अमजदभाई असेल, आमचा यासीन पेडेकर असेल, शरीफ आहे पण तो गेला मला वाटतं इथं नाही, जे काय होते ते आमचे प्रमुख पदाधिकारी, या सर्वांनी मगाशी आमची बरीचशी चर्चा झाली. महाड शहरापासून तुझ्या गोरेगाव या मतदारसंघापासून आपल्या सगळ्यांनी चर्चा केली आणि निर्णय केला की तटकरे साहेबांना भरघोस मताधिक्याने निवडून आणण्यासाठी जो काय तुमचा बहुजन समाजाचा वाटा असेल त्याच्यासोबत आमचा मुस्लिम समाजाचा पण वाटा असेल असं त्यांनी ठाम सांगितलं.
मंडळी, आपल्यामध्ये एकमेकामध्ये थोडा दुजाभाव पसरवण्याचा काही मंडळी प्रयत्न करते. त्या भूलथापाला कोणी बळी पडायचं कारण नाहीये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.